दोघात भांडण तिसऱ्यात लाभ ही मराठीतील जुनी म्हण माणसांच्या नातेसंबंधांपासून ते समाजव्यवस्थेपर्यंत अनेक ठिकाणी लागू होते. या म्हणीचा गाभा असा आहे, जेव्हा दोन लोक किंवा दोन गट आपापसात संघर्ष करतात तेव्हा तिसरा कोणीतरी शांतपणे त्याचा फायदा उचलतो. ही म्हण फक्त वाक्य नसून मानवी वर्तनाचा आणि परिस्थितीचा गहन अभ्यास आहे. इतिहासात अनेक उदाहरणं आहेत जिथे दोन राज्ये परस्परांशी लढली आणि या गोंधळात तिसऱ्या राज्याने आपलं साम्राज्य वाढवलं. हे केवळ युद्धापुरतं मर्यादित नाही. व्यापारी, व्यवहार, राजकारण, अगदी दैनंदिन जीवनातही हे दिसून येतं. दोन मित्रांमध्ये वाद झाला तर तिसरा त्यांच्या तुटलेल्या नात्याचा फायदा घेतो. कामाच्या ठिकाणी दोन सहकाऱ्यांमध्ये मतभेद झाल्यास दुसरा त्या ठिकाणी संधी मिळवतो. या म्हणीचा वापर आपल्याला एक महत्त्वाचे शिक्षण देतो, शिकवण देतो. संघर्षात नेहमी कोणीतरी शांत राहून निरीक्षण करत असतो आणि योग्य वेळी पाऊल उचलतो. याहून रणनीतीचं महत्त्व समजून जातं. फक्त भांडणं थांबवणं नव्हे तर संघर्ष टाळून शांततेत काम करणं कधीकधी मोठं यश देतं. आणि यामध्ये आणखीन एक पैलू आहे. आपण स्वतः अशा भांडणात अडकू नये ज्यामुळे आपली ऊर्जा संपते, तिसऱ्याला लाभ मिळतो, फायदा मिळतो. आणि म्हणूनच म्हणीचा दुसरा अर्थ असा की आपले मतभेद लवकर सोडवावेत, कारण जास्त वेळेला गेलेला वाद कोणीतरी तिसऱ्याच्या हातात संधी देतो. आजच्या सामाजिक आणि व्यावसायिक जगात ही म्हण अधिकच महत्त्वाची झाली आहे. स्पर्धेच्या वातावरणात जर दोन कंपन्या एकमेकांना हरवण्यावर लक्ष केंद्रित करतात तर तिसरी कंपनी शांतपणे बाजारात आपली जागा बनवते. त्यामुळे ही म्हण केवळ व्यक्तींसाठी नव्हे तर व्यवस्थापन नेतृत्वासाठी सुद्धा मार्गदर्शक ठरते. दोघात भांडण तिसऱ्याचा लाभ आपल्याला परिस्थितीचं भान, रणनीतीची गरज आणि शांततेचं सामर्थ्य शिकवते. भांडणापेक्षा संवाद आणि स्पर्धेपेक्षा संयम अधिक परिणामकारक ठरतो आणि हेच या म्हणीचं खऱ्या अर्थाने सार आहे.